हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे की गोकर्णामध्ये आम्ही आलो होतो आणि गोकर्णामध्ये महाबलेश्वर देवाचं, महागणपतीचं देवाचं आपलं ते दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही सुंदर असं त्या दिवसाची सुरुवात केलेली होती. तर तुम्हाला तुमच्यासोबत तो मी व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा दिवस नंतर आम्ही बघा इथे मेन बीच आहे तिथेच गोकर्णामध्ये आणि KudleBeach आहे. तर ओम बीचचं तुम्हाला मी तिथे दाखवलेलंच आहे, ते त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं. ओम बीचला आम्ही गेलेलो आणि गोकर्णा दर्शन म्हणजे महाबळेश्वरांचं. तर बघा इथे आम्ही आलो आहे आता मेन बीचला तिथं. तर इथे पाण्यात येण्याच्या अगोदरच खूप छान वाटत होतं, एवढं छान इथे असा व्ह्यू होता ना की काय सांगू नका. आणि खरंच छान वाटत होतं. एकानंतर एक आम्ही असं बीच एन्जॉय करायचं ठरवलं होतं. म्हणजे जे जे आहे दर्शन, देवदर्शन तर करणारच होतो आणि जे जे ज्या ठिकाणी आहे ते आम्ही एन्जॉय करायचं ठरवलं होतं. म्हणजे सर्वच बीचला भेट द्यायचं आणि पाहायचं असं ठरवलं होतं. तर बघा इथे ना या पाण्यामध्ये जायच्या अगोदर आम्ही सर्वांनी ठरवलं की कॅमल राईड करून घेऊयात आणि नंतर आपण पाण्यामध्ये एन्जॉय करायचं असं ठरवलं होतं. तर एकामागून एक आम्ही सर्वांनीच असं कॅमल राईडचा इथे आनंद घेतला आणि खूप छान इथे उंट सजवलेले पण होते आणि बाकीचेही असे काही घोडेच वगैरे घोडेस्वारी पण होती बरं का. तर कोणी काय कोणी काय प्रत्येकाने इथे एन्जॉय केलं. त्यानंतर काही फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज क्लिक केले आम्ही सर्वांनीच एकमेकांचे. आणि त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे कुडाले बीचला. तर बघा जाता जाता आमच्या गाडीमध्ये ना आमचा असा पसारा सर्व पडलेला होता बरं का. सर्वांचेच असं भरपूर सामान होतं, तर भरपूर कपडे सर्वांचेच असे होते. तिथून आम्ही आलो आणि त्या बीचवरून, मेन बीचवरून आलो, चेंज केलं सर्वांनी आणि आम्ही निघालो कुडाले बीचला. तर बघा जाता जाता असा एक व्हिडिओ आम्ही इथे घेतला. तर काही अंतरावरच आहेत बरं का बीच, सर्व जवळपासच आहे. तर थोडंसं आपण इकडे तिकडे जायचं म्हणलं की आपलं ठरलेलंच असतं ना, कुठे काय घालायचं कुठे काय घालायचं. तर आम्ही सर्वांनीच असं इथे ड्रेसिंग चेंज केली आणि बघा इथे आम्ही खाली आता जात होतो तर असा व्ह्यू होता. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावं म्हटलं. आणि कुठे तुम्हीही जायचा असा प्लॅन करत असाल तर पहिलेच अगोदर आपल्याला कुठे जायचं, कसा प्लॅन करायचा हे सर्व ठरवूनच करायचं, म्हणजे आपली आयत्या वेळेला आपली धावपळ होत नाही. इथे बघा या बीचवरती ना, कुडाले बीचवरती इथे हॉटेल्स आणि राहण्याची वगैरे सर्व सोय होती. तर आम्ही सर्वांनी असं इथे काय अगोदर आम्ही आले नव्हतो, त्यामुळे आम्हाला पहिले तर माहितीच नव्हतं इथे काय काय आहे काय नाही. तर आम्ही बाहेरच गाडी लावली, पार्किंग केली आणि इथे आम्ही खाली आलो. तर असं येता येताना असं छान शूट घेतलं. बघा इथे सर्वच व्यवस्था होती छान अशी, वातावरणही छान होतं आणि त्या दोन बीचपेक्षा ना मला हा बीच खूप आवडला, खूप छान व्ह्यू होता इथला. आणि आम्हाला थोडासा लेट झाला होता बरं का यायला इथे. तरी चला म्हटलं छान असा हा व्ह्यू कॅप्चर करूयात आणि आजच्या ह्या दिवसाची सांगता करायची असं ठरवलं होतं आम्ही इथेच. तर बघा, इथे आम्ही थांबणार काही नव्हतो, कारण आम्हाला पुढे जायचं होतं म्हणजे याना लेणी पाहण्यासाठी. तर हा व्ह्यू इथे पाहिला, काही फोटोज व्हिडिओज इथे क्लिक केले, पाण्यामध्ये आनंद घेतला, काही रील्स केले इथे. आणि त्यानंतर मग आम्ही वरती जायचं ठरवलं होतं. थोडंसं पाण्यात फिरलो, एन्जॉय केलं सर्वांनीच मस्त असं. आणि खरंच खूप छान होता हा बीच, मला खूप आवडला. इथे फोटोज वगैरे काढल्याच्या नंतर आम्ही वरती जाताना थकलो होतो, म्हणून मग सर्वांनी नारळ पाणी पिलं आणि नंतर तिथून आम्ही निघालो. आम्हाला जायचं होतं याना लेणी पाहण्यासाठी, तर आम्हाला उशीर झाला. मग गोकर्णा सोडता सोडताच तिथे एक हॉटेल होतं हायवेलाच, तर तिथं आम्ही थांबायचं ठरवलं आणि सर्वजण उतरलो तिथं. मग आम्ही ठरवलं की इथं आपण खाली अगोदर इथं फ्रेश होऊयात, वरती जाऊ. रूम वगैरे केला आम्ही आणि वरती जायचं होतं. लिफ्टमध्ये बघा सर्वांचं चालू होतं फोन वगैरे चेक करणं, कुठे रेंज होती तर कुठे नाही. माझ्या तर सिमला तिकडे रेंजच नव्हती. आम्ही आलो लिफ्टमध्ये आणि मग वरती आल्याच्यानंतर सर्वांनी बॅगा वगैरे ठेवल्या, फ्रेश झालो. आणि तुम्हाला सांगितलंच होतं की बड्डे होता माझ्या मुलीचा. तर बघा इथे बड्डेचे आम्ही म्हणजे येता येताच केक घेऊन आलो. तर मग असा तिचा बड्डे इथं गोकर्णामध्येच होत होता बरं का. सकाळची देवदर्शनांना सुरुवात झालेली तुम्हाला माहितीच आहे. तर केक कटिंग झाला आणि जास्त काही आम्हाला भुका नव्हत्या, त्यामुळे आम्ही इथं व्हेज बिर्याणी मागवली आणि सर्वांनी इथं त्या बिर्याणीवरती ताव मारला. आणि व्हिडिओ कॉल चालू होता तिच्या बाबांचा, दिदीचा, त्यामुळे ना तिचा केक कटिंग करताना तिला आठवण येत होती, म्हणून तिथलं काय शूट घेता आलं नाही बरं का मला केक कटिंग करताना. आणि मग आम्ही वरती आलो, जेवण केलं, जेवण तर खालीच झालं होतं आणि मग झोपलो. आणि सकाळी बघा इथं सर्वांची घाई चाललेली होती, आवरावर चाललेली होती सर्वांचीच आमची. आणि इथं आवरावर सुरू असतानाच आमचं एकमेकांना इथं चालू होतं की तुझं हे आवरलं का, चालू आहे का, हे झालं का, ते झालं का, असं एकमेकांचं आमचं बोलणं चालू होतं. माझं आवरून झालं होतं आणि सिदड्याचं म्हणजे माझ्या मुलीचं आवरणं चालू होतं. इथं सुलभाचं माझं आवरून झालं होतं, बाकी जणांचं आवरून झालं. आम्ही आवरलो म्हणून मी खाली आले. इथं सोफ्यावरती बॅग वगैरे घेऊन इथं मी बसले होते. तर म्हटलं चला इथला एक थोडंसं व्हिडिओ घेऊयात, आपण कुठल्या हॉटेलमध्ये आलो काय नाही असं, तर असावं आपल्यासोबत नाही का थोड्याशा आठवणी म्हणून. मग इथे खाली आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे याना लेणी पाहण्यासाठी. तर ह्या याना लेणीबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? तर मला जेवढी माहिती आहे तुमच्यासोबत ही माहिती मी शेअर करणार आहे. तर ह्या लेणी पाहण्यासाठी बघा जात असताना ना आमची मजा मस्ती तर सुरूच होती बरं का गाडीमध्ये, आणि गाणे लावून असं जाता जाता आम्ही नाश्ता तर झालाच होता आणि एवढा छान आम्हाला जाता जाता एक व्ह्यू दिसला. मग तिथं सर्वांनीच ठरवलं की इथे थांबायचं, फोटोज व्हिडिओज काढायचे. तर तुम्हाला ते दिसेलच, असे छान झाडे होते बघा. आणि मग इथे सर्वांनी आम्ही फोटो काढले, व्हिडिओज काढले आणि पुढे आलो आणि तिथे गाडी पार्क केली. आणि गाडी पार्क केल्याच्या नंतर बघा आम्ही याना लेणीच्या इथे पोहोचलो आहे. इथे पोहोचल्याच्या नंतर आम्हाला समजलं की हे खूप वरती आहे आणि कारण आपण पहिल्यांदाच आलेलं असतं ना, त्यामुळे आपल्याला माहिती नसतं की कुठे किती चढायचं आहे, किती चालायचं आहे वगैरे, हे काय माहिती नसतं.
तर बरीचशी आम्ही माहिती काढलेली होती, कुठले पॉईंट वगैरे असं बरीचशी माहिती काढून आम्ही सर्च करूनच फिरत होतो. पण हे वरती इतके आहे हे माहिती नव्हतं. आणि काही जण बाईक घेऊन पण म्हणजे स्कूटी घेऊन पण जात होते. मग इथे पण आम्हाला तिकीट होतं बरं का वरती जाण्यासाठी. सर्वच ठिकाणी तिकीट होतं, पण 15 वर्षाच्या खालील मुलांना नव्हतं, पण काही ठिकाणी होतं. तर इथं मग ऑफलाईनच होतं की ऑनलाईन चालणार नव्हतं. तर मग कॅश काही ठेवावीच लागते बरं का जवळ. तुम्हीही कॅश कॅरी करा, जाणार असाल, तुमचा प्लॅन असाल. बऱ्याच ठिकाणी इकडच्या साईडला ना तर ऑनलाईन घेतच नाहीत, बऱ्याच ठिकाणी कॅशच लागते बरं का. पार्किंगला असेल म्हणा, कुठे तिकीट असतील म्हणा, काही चार्जेस असं आपल्याला कुठं पे करायचे असतील, बऱ्याच ठिकाणी कॅशच द्यावी लागते. मग इथे कॅश आमच्याकडं म्हणजे ह्या दोघींनी ठेवलेली होती आतमध्ये, मग मीच दिले. आणि नंतर बघा इथे वरती आम्ही चालायला सुरुवात केली. एवढं सुंदर वाटत होतं ना, खळखळ पाण्याचा आवाज येत होता आणि हिरवीगार अशी झाडी होती मस्त. आमचा इथे प्रवास वरच्या दिशेने सुरू झाला होता. 3 किलोमीटर तर अंदाजे वरती हे अंतर असेल. तर ह्या अशा पद्धतीने सर्वच हे पार करण्यासाठी ना थोडंसं पहिल्यांदा आम्ही उत्साहात चाललो. प्रत्येकाने एक साथ एक साथ असं आम्ही चालत होतो. पण थोड्या वेळाने ना सगळेच असे गळून गेल्यासारखे झाले होते, कारण चालायचं वरती जायचं. आम्हाला येता येता थोडासा उशीर पण झाला होता. उन्हाचा म्हणजे उन्हाची वेळ झालेली होती. आणि कसं थंडीचे जरी दिवस असले ना तर सकाळी थंडी वाजते, रात्री थंडी वाजते आणि दुपारचं खूप ऊन लागतं बरं का. उन्हाचे असे खूप चटके बसत होते. तर आम्ही काही ठिकाणी असं बसत होतो, थोडा वेळ रेस्ट घेत होतो. बसण्यासाठी पण व्यवस्था आहे बरं का. तर आणि इतकं जंगल आहे, असं झाडीच आहे खूप सारी. हे बघा हिचा स्टॅमिना पण <laughs> थोडासा लो झालेला होता, चालून चालून सगळेच थकले होते. पण आम्हाला आणखीन खूप अर्ध्या रस्त्याच्या पुढे जायचं होतं, आणखीन अर्धा रस्ता आम्हाला पार करायचा होता. आणि जाताना असं पहिल्यांदा तर असंच होतं, चढ उतार चढ उतार असं होतं. आणि बघा इथे ना तो सागर येऊन बसलेला होता आणि आम्ही तिथं आलो की तो उठला, म्हणजे त्यानं थोडीशी रेस्ट केली होती. परत आम्ही इथे बसलो सर्वजण आणि हसत खेळत असं गोंधळात आमचा हा अर्धा रस्ता पार झालेला होता. त्यानंतर पुढे होत्या त्या म्हणजे पायऱ्या होत्या आणि असं पायऱ्यावरून जायचं होतं. तरी बघा असं म्हटलं बसलं की बसतंच ना, म्हणून मग मी काही इथे बसणार नव्हते. ह्या सर्वजण बसल्या होत्या. मग मागेच आम्ही बसलो होतो, तिथेच फोटोज वगैरे काढले. आणि इथं ना सिद्धी विचारत होती की माऊ कसं हाऊज is condition, म्हणून तिला विचारत होती कशी आहे तुझी कंडिशन. तर प्रत्येकाचीच कंडिशन खराब झालेली होती. आता इथे आम्हाला पायऱ्या सुरू झाल्या होत्या आणि आता इथून पायऱ्याच्या दिशेनं आम्ही चाललेलो होतो पायऱ्यावरून. तिथे एक मंदिर पण होतं गणपती बाप्पाचं बरं का, तिथं ते इथं बहुतेक इथे आलं नाही तो व्हिडिओ. तर आम्ही अशा पद्धतीने तिथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पुढे चाललं गेलो. पाणी पण होतं, पण मी काही ठिकाणी एक ठिकाणी मी पाणी पिलं, पण तिथं ती म्हणत होती मला, सुलभा कशाला पाणी पिलंस. आणि शेवटी हा याना लेणी आम्हाला दिसल्या बरं का, YanaCaves पण म्हणतात. तर बघा इथे या दिसल्या आणि आमचा आता मग तर प्रवास म्हणजे पायाच्या आमच्या स्पीड थोडीशी आम्ही वाढवली की आपल्याला पुढे जायचं आहे, आता हे पाहायचं आहे, उत्सुकता लागली. हा आपण जवळ आलो आहे आणि आपल्याला आता हे दिसतंय इथून, आपल्याला प्रत्यक्षात तिथून जवळून पाहायचं आहे, म्हणून आमची थोडी आम्ही स्पीड वाढवली आणि थोडासा आमचा थकवा दूर झाल्यासारखा झाला की हा आपण जवळ आलो आहे आता म्हणून. आणि वरती आलो बघा, इथे वरती आल्याच्या नंतर असले मोठे मोठे हे दगड आणि ह्या लेण्या पाहून ना खूपच म्हणजे अशा अंकुचीदार होते बरं का, टोकदार दिसत होत्या लांबच्या तर तिकडच्या. तर आम्ही इथं आलो होतो की आता इथल्या पाहायच्या होत्या आम्हाला, ह्याचं नंतर बघू, पण हे तुम्हाला झूम करून मी व्हिडिओमध्ये दाखवत होते. तर कसं दिसतंय तुम्ही पाहू शकता. इथे ना सर्वांनाच फ्रीमध्ये ना वरती आल्याच्या नंतर थकल्याच्या झाल्याच्या नंतर ना सगळ्यांनाच इथं असं त्यांनी ना ग्लासमध्ये हे पाणी देत होते. ते हे पाणी कशाचं आहे, थोडंसं ह्याची टेस्ट ना आपलं आंब्याचं पन्ह असतं ना, तुम्हाला माहिती आहे का, तशीच लागत होती. बहुतेक हे गुळाचं पाणी होतं आणि त्यामध्ये ना विलायची वगैरे त्यांनी असं टाकलेली होती, गूळ आणि पाणी त्यांनी सगळ्यांना देत होते. बहुतेक हे एनर्जी येण्यासाठी होतं, कारण सर्वच खालून थकून येत होते. उन्हातून आलं की नुसतं पाणी बाधतं असं म्हणतात, माहिती आहे का तुम्हाला? तर असा प्रकार असावा म्हणून त्यांनी हे गूळ पाणी देत होते सर्वांना पिण्यासाठी. कोणाला आवडलं, कोणी पिलं, कोणी नाही पिलं. मी तर पिलं, खूप छान लागत होतं, मला पण आवडलं. कारण पाणी बऱ्याच जणांना प्युरिफायचं पाणी पण होतं तिकडं, साधं पाणी होतं, कोणी ते पिलं, कोणी हे पिलं. आम्ही असं सर्वांनी हे पिलं, दोघींनी आम्ही पिलं, दोघा तिघांनी पिलं. त्यानंतर मध्ये बघा इथं ना आपलं शिवाचं मंदिर आहे, म्हणजे स्वयंभू शिवलिंग आहे तिथे, आणि तिथं आम्ही दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग आमचा हा प्रवास सुरू झाला आतमधला. तुम्ही पाहू शकता कसं आहे हे. तर ह्या याना लेणीबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जे की शास्त्रज्ञानाच्या आपल्या शास्त्रज्ञांचं मत आहे.
शास्त्रज्ञांच्या मते हा खडकाची निर्मिती ना साधारण 50 कोटी वर्षापूर्वी झाली असावी, शास्त्रज्ञाचा असा अंदाज आहे. आणि पावसाचे पाणी, हवामानातील बदल, चुनखडीच्या जे खडकाची नैसर्गिकरित्या धूप झाली आहे, पाण्याच्या प्रवाहामुळे आणि रासायनिक प्रक्रियेमुळे खडकांना अंकुशदार आणि गुहेसारखा आकार प्राप्त झाला असावा असं त्यांचं म्हणणं आहे. तर पौराणिक कथा काही वेगळीच आहे. आपल्या हिंदू पुराणानुसार ना याचा संबंध ना आपलं भस्मासूर राक्षस आहे ना त्याच्याशी जोडलेला आहे. तो काय आहे तर आपण तो जाणून घेऊयात. भस्मासुराने शंकराची तपश्चर्या करून ना एक वर मिळवला होता की जो कोणी म्हणजे भस्मासूर ज्या कोणाच्या डोक्यावर हात ठेवेल ना तर तो जळून भस्म होईल, राख होईल अशी. तर बघा, तो ना शंकराच्याच डोक्यावर हात ठेवायला निघाला होता आणि इतका उन्मत्त झाला होता. त्यामुळं ना भगवान विष्णूने ना एक सुंदर स्त्रीचं मोहिनीचं रूप घेतलं आणि त्याला नृत्य करण्याचं आव्हान केलं भस्मासुराला आणि त्या नृत्याला तो आव्हानाला स्वीकारला भस्मासुराने आणि मोहिनीचं नृत्य करू लागला. आणि नृत्य करत असताना ना मोहिनीची नक्कल करायला गेला आणि तो स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला आणि त्याने ना स्वतःच्या डोक्यावर हात ठेवल्यामुळे तो भस्म झाला, जळून राख झाला. आणि तसंच असंच म्हणतात की हे दगडं त्याचा दाह शरीर भस्मासुराचा जो जळताना जो होता तो दाह, त्याच्यामुळे ह्या खडकाला काळा रंग प्राप्त झाला असावा असं म्हटलं जातं. आणि ही राख आहे काळी, जी काळी माती आहे ती त्याची राख आहे असं म्हटलं जातं. तर तुम्हाला ही कथा माहिती होती का? आणि तर ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि दोन शिखरं आहेत. भैरवेश्वर शिखर म्हणजे 120 मीटर उंच असून इथं भगवान शंकराचे स्वयंभू लिंग आहे. आणि दुसरे शिखर म्हणजे मोहिनी शिखर, हे 90 मीटर उंच आहे आणि विष्णूच्या मोहिनीचे रूप प्रतीक मानले जाते बरं का हे. तर तुम्हाला हे माहीत होतं का आणि तुम्ही या लेण्यांना भेट दिली आहे का, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.